Good morning, good morning. लिओची पळापळी चालू झाली. हळूच आहे लागन. धिंगाण्या. हळूच रे. किती छान फूल आलंय गुलाबाला, पिंक रोज. वाव. अपराजिता. गेले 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 गुरं गेले.
रामाला जर राहिला काय ना.
गेले गुरं गेले गेले गेले.
पिल्ल काढले असतील, पिल्ल काय नाही.
काय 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 काय, कोण आहे कोण आहे, कुठं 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 आहे? ह्या बघा आमच्या चिमण्या.
दिसायला चांगलं बघ.
6 छान दिसतायत.
बस अजून बघ. खाली बस.
Leo उठ, खाली बोललंय. Leo उठ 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 उठ. वाव, काय भारी दिसतोय Leo इथं. इकडं बघ, बघ ना रे माझ्याकडे. चालले मी मग, बाय. चालले चालले चालले, Bye bye.
जा जा जा.
अय लोठ्या, अय लोथू लोथू लोथू. दिसतंय का काय? दिसतंय काय? नाही दिसत. तिथली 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 फुलपाखरू फुलपाखरू गेलं फुलपाखरू. यो काय पळापळी चालली तुझी? का पळतो नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं? काय दिसलंय तुला? काय काय होतं?
कुठं? हा का इथून गेला बुबू. किती छान फुल आले आमच्या झाडाला, लय छान छान. आज लय फुलं आलेत. पाणी प्यायचंय? किती छान कलर दिसतोय, मस्त. चिनी गुलाब. येलो येलो कुंडीतले फुलं. गप रे. आणि Leo करतोय राखण. काय काय हे बघा असं दिसतंय. अयो Leo मला पाडशील. मी उभं राहिले ना इथं. इकडे पण आहेत. लाल लाल जास्वंदी. खूप फुलं आहेत, खूप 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 खूप. लोटू कुठं फिरतोस?
Good afternoon. आमच्याकडे बघा किती पाऊस येतोय. अजिबात ऊन पडू द्याय नाही पाऊस, नुसता पाऊस पाऊस येतोय. वैताग आला पावसाचा आता. आणि Leo खातोय स्टिक. Leoला रोज दुपारी एक स्टिक द्यावा लागते नाही का Leo? सवय लागली त्याला. गरजतय. Leoच्या रानात पाणी साचलंय Leo थोडं थोडं. हे आमचे बर्ड फीडर. लय भारी चिमण्या येते त्याच्यात खायला, पण शूटिंग काढायला लागलं की लगेच पळून जातात, उडून जातात. हो गरजतोय. आवाज कसा आवाज येतोय. Good evening. Leoची इव्हिनिंग ड्युटी. हळे हळूच मला पाडशील. हळूच हळूच हळूच. कसला पळतोस Leo. चल इकडे. गाडी नीट लावायची थोडीशी. हे काही मोठी मागची बाजू जरा हे झाली, अंतर कमी झाले मागच्या बाजूला. Leo खातोय पेरू. मच्छर. पेरू गेला Leo. आवडला Leoला पेरू बरं का. पाऊस पडून गेलाय, ओल्यात बसलाय पोरा. पोरा दाखव का पेरू. Leo पेरू दाखव ना किती खाल्ला. चांगलाच खाल्लाय बरं का. दगड खाण्यापेक्षा पेरू चांगला आहे ना.
चांगलं मन लावून काम चाललंय लिओचं. आज लिओ झालाय 21 महिन्यांचा. 1 वर्ष आणि 9 महिने. परत गेला पेरू. कसं खाल्लंय? सनसेट. गेटमध्ये बसलाय लिओ. आता आपण घेऊया लिओचं ट्रेनिंग सेशन. लिओ इकडं बघ, बसा बसा, गुड बॉय, खाली बसा, झोपा झोपा झोपा. हॅलो, गुड बॉय. जरा बिस्किट. सगळं लक्षात आहे माझ्या लिओच्या. आता जंप कमांड. हा जंप कमांड लय डेंजर आहे. लिओचं वजन झेपत नाही. मोबाईल पकडावा का लिओला पकडावा? लिओ धर, चल जंप जंप. उतरा उतरा आता खाली, झालं. जंप, ये गुड बॉय. उतरा आता खाली. काय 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 बघतो लिओ? बघतो इकडं ते. लोथू आगाव, लोथू आगाव आहे. नुसतं खेळायला लागतो याला, नुसतं नुसतं खेळायला लागतो. झोपायला नको म्हणतोय. तुझ्याशी बोलते मी, इकडं बघ, तुझ्याशी तुझ्याशी बोलते मी. स्वतः जेवण करतो आणि मला जीव देत नाही, लगेच बाबा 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 करीत राहतो ना आगाऊ. क्यूट लिओ बघा आमचा, क्यूट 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 माझा क्यूट लिओ. चल गुड नाईट म्हण सगळ्यांना, म्हण. चलो bye, good night, good night, good night. <laughs>